निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. साकूर पठार भागातील दरेवाडी येथे दोघांवर जीवघेणा हल्ला. हल्ल्यात विशाल कारंडे हा युवक गंभीर जखमी आहे. राहत्या घरात झोपेत असताना झालाय चुलत्या पुतण्यांवर मोठा हल्ला. संगमनेर तालुक्यातील साकूर जवळील चिंचेवाडी शिवारातील मलीबाबा मंदिरासमोर पासष्ट वर्षीय व्यक्तीचा अज्ञाताने डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना ताजी असतानाच दरेवाडी येथेही राहत्या घरात रात्रीच्या वेळी अज्ञातांनी झोपेत असताना चुलत्या पुतण्यांवर हल्ला केला. ही घटना शुक्रवारी दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी सकाळी उघडकीस आली आहे. मारहाण झालेले संतोष बाजीराव कारंडे वयवर्षे सत्तावीस, विशाल तुळशीराम कारंडे वयवर्षे सोळा हे दोघेही संगमनेर तालुक्यातील दरेवाडी येथील रहिवासी आहेत. या हल्ल्यात विशाल कारंडे हा गंभीरपणे जखमी झाला असून त्याच्यावर संगमनेर येथील कुटे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. साकूरजवळील दरेवाडी शिवारातील कारंडे वस्ती येथील संतोष कारंडे व विशाल कारंडे हे चुलते पुतणे रहिवासी आहेत. दोघेही नेहमीप्रमाणे गुरुवारी रात्री घरात झोपले असताना रात्रीच्या वेळी अज्ञातांनी घरात घुसून दोघेही झोपेत असताना हल्ला केलेला प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे. शुक्रवारी सकाळी नातेवाईकांनी घरात येऊन बघितलं असता एकच आरडाओरडा करण्यात आला. दोघांना तातडीने संगमनेर येथील कुटे रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सदरची घटना घारगाव पोलिसांना माहिती होताच त्यांनी तातडीने घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक उमेश पतंगे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. यावेळी घरात अंथरुण अस्ताव्यस्त अवस्थेत पडलेलं होतं. तसेच अंथरुणाजवळच एक हातोडा देखील पडलेला होता. अंथरुणावर व तसेच आसपास रक्ताचे डाग देखील होते. घराबाहेर देखील काही ठिकाणी रक्ताचे डाग दिसत दिसत आहेत. पोलिसांनी या सर्व गोष्टींचा पंचनामा केला आहे. तसेच सदर घटनेची चौकशी केली. नेमका हा हल्ला कोणी केला, कशासाठी केला, हल्ल्यामागचं कारण काय, नेमका हल्ला करणारा मुख्य सूत्रधार कोण आहे याचा तपास आता पोलीस करत आहेत. Rajsatta News bureau, Sakur.